एमआयडीसी मोहाडीजवळ मोटरसायकलचे संतुलन बिघडून झालेल्या अपघातात एक तरुण ठार तर एक तरुण गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी आरोपी मृतक तरुणावर मोहाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोहाडी येथील एम I D सीजवळ डांबरी रोडवर आरोपी मोटरसायकल चालक अनिल गौतम वय पंचवीस वर्षे राहणार मुंडीकोटा याने दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान त्याच्या ताब्यातील मोटरसायकल क्रमांक एम एच तीस बी जे ब्याण्णव अठ्ठेचाळीस ही मोटरसायकल हयगयीने, लापरवाहीने आणि भरधाव वेगाने चालवून रोडने जाणाऱ्या ट्रॅक्टरला ओव्हरटेक करीत असता अचानक समोर ट्रक येताना दिसल्याने मोटरसायकलवरून संतुलन बिघडले आणि ट्रॅक्टरच्या समोरील उजव्या भागाला कट लागून अनिल गौतम व अमोल पटले वय पंचवीस वर्षे राहणार मुंडीपार हे दोघेही रो रोडवर खाली पडले. यात अनिल गौतम याचा मृत्यू झाला तर अमोल पटले हा गंभीर जखमी झाला. या प्रकरणी अमोल पटले यांच्या तक्रारीवरून मृतक अनिल गौतम याच्या विरोधात पोलीस स्टेशन मोहाडी येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक दुधकावरा हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.